थ्रेशर मशीनमध्ये अडकल्याने शेतमजुराचा जागेवरच मृत्यू. तालुक्यातील डोंगरी गावात आज दुपारी घडलेल्या एका भीषण अपघाताने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. थ्रेशर मशीनमध्ये अडकून एका शेतमजुराचा जागेवरच दुर्दैवी मृत्यू झाला आहे. प्राप्त माहितीनुसार महाराजपूर येथील मंगेश चैत्राम चौधरी वय पस्तीस हे डोंगरी गावातील शेतकरी श्रावण ठाकरे यांच्या शेतात धान काढण्याचे काम करत होते. काम चालू असतानाच अचानक त्यांचा पाय घसरला आणि क्षणार्धात ते थेट चालू थ्रेशर मशीनमध्ये अडकले. या भीषण अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच रामटेक पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी पंचनामा करण्यात आला आणि मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय रामटेक येथे हलवण्यात आला तथा शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या सुपूर्द करण्यात आला. पुढील तपास रामटेक पोलीस करत आहेत. या दुर्घटनेने डोंगरी परिसरात शोककळा पसरली आहे. कृषी यंत्रासोबत काम करताना आवश्यक सुरक्षा न आवश्यक सुरक्षा उपाय न पाळल्यास अशा घटना जीवघेण्या ठरू शकतात, हे या अपघाताने पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. शेतकऱ्यांच्या कष्टावर देश उभा असताना त्यांच्या सुरक्षेला अधिक प्राधान्य देणे हीच काळाची गरज असल्याचे बोलले जात आहे. जनता टाइम्स आणि जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.